तर हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोड ताईंचं मनापासून स्वागत आहे आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आज काय बोलू तेच कळत नाही मला, कारण की भरपूर दिवसापासून ब्लॉग बनवायचं बनवायचं म्हणायचे आणि बनवतच नव्हते, कारण आधीसारखं जसं टाईम टेबल जो होता ना तसं राहिलं नाही आहे, शेड्यूल तसं राहिलं नाही आहे. म्हणजे द आधी कसं नवीन नवीन जेव्हा मी नवीन ब्लॉगिंग स्टार्ट केली तस तेव्हा दररोज मी व्हिडिओ शूट करायचे आणि दररोज कधी कधी तर दोन दोन टाकायचे व्हिडिओ. पण या वेळा आता एवढं ते ना दहा पंधरा दिवसापासून काय झालं आहे, व्हिडिओ शूट करायलाच जमत नाही, म्हणजे काय दाखवावं तेच कळत नाही मला, त्याच्यामुळं मग व्हिडिओ शूटच करत नाही. असं काही नाही का कारणं नाही राहती, पण जमत नाही आणि कुठंतरी ना एक नाही वाटत होतं का जाऊ द्याने बनवायची व्हिडिओ म्हणून. पण नंतर विचार केला की आपली एवढं मेहनत करून आपण एक एक सबस्क्रायबर्स वाढवला आहे आणि आत्ता एवढे जेव्हा पाचशे म्हणजे निम्मे सबस्क्रायबर्स झाल्यावर सोडून द्यायचं, त्याच्यामुळं म्हटलं नको आजपासून परत स्टार्ट करू. आणि या वेळा आजपासून म्हटले म्हणजे खरोखर या म्हणजे दररोज व्हिडिओ टाकणारच. या अगोदरचा व्हिडिओ होता त्याच्यात म्हटले होते की दररोज ब्लॉग काढीत जाईल, पण काही के काढलाच नाही. तर म्हटलं आजपासून आपण एक ठाम निर्णय घेतला आहे मी की आता आपण जे आहे ते दररोज ब्लॉग शूट करायचा म्हणजे करायचाच. तर आज गेले होते मी केदरायला. आता मी दिवसभरचं माझं पहिले सांगून देते मी आज काय काय केलं, कारण शूट काय केलं मिस्टर बोलले होते शूट कर म्हणे, पण ऊन इतकं लागत होतं का ते व्हिडिओ बनवायचं मला इच्छाच राहिली नव्हती. त्याच्यामुळं मग केदरायला गेलो होतो, भाच्याचं जावळ होतं, तर मग केदरायला गेलो, तिथून आलो आणि घरात घुसलोच तर इतका पाऊस झाला. तुम्हाला दाखवते मी आता बाहेरचा नजारा. डायरेक्ट वावरांमध्ये पाणी फुल तुंबलंय, इतका पाऊस झाला, म्हणजे खूप चांगला पाऊस झाला. तर आता बाहेरचं दाखवते आणि मस्त आता असेच थोडे थोडे सूर्यप्रकाश पडू राहिले. आणि ज आम्ही आलो तशी पोर आहे ना झोपेलच ते बघा, एक झोळीत एक खाली झोपलंय. श्रेयांश आता हलू राहिला थोडा थोडा, श्रेयांश उठलच एवढ्यात, तर उठलाच. तर म्हटलं आता आहे ना चहा करून पिऊ, पण अगोदर ब्लॉग स्टार्ट करू म्हटलं. आणि आता पावसाचं वातावरण झालंय, म्हणजे झालंय पाऊस येऊन गेलाय. आता बाहेरचा सगळा नजारा दाखवते, त्यानंतर मस्तपैकी असा चहा करू. आणि हां, चहावरून लक्षात आले बरेचसे जण मला हसतात की काही दाखवते व्हिडिओमध्ये. आता मी एका ब्लॉगमध्ये बोलले होते की असा चहा मला आवडतो, की चहावरूनच काहीतरी मी बोलले होते, तर ते कोणाला तरी खूप जड गेलं की बा काही दाखवते व्हिडिओमध्ये, चहा बनवायचं एवढी राहतं का, चहा घ्यायचं आणि काही येडपटपणा असं तसं. तर हसणाऱ्यांसाठी मी काही व्हिडिओ बनवत नाही. हसणाऱ्यांना म्हणा तुम्ही असेच हसत राहा, जळत राहा, जळून जळून आणखीन असे व्हा, मला काही फरक पडत नाही. माझं जे काम आहे ते मी करणारच आहे. तुम्ही असेच हसायसाठी माझा व्हिडिओ बघत जा.
हसायसाठी तुम्ही असंच माझा व्हिडिओ बघत जा म्हणा. आणि एवढंच जड जातं मग बघूच नका व्हिडिओ ना. मी म्हणते का व्हिडिओ बघा कोणाला, मी मला आवड आहे म्हणून मी बनवते व्हिडिओ. ज्याला बघू वाटले ते बघतात. तुम्हाला जर एवढीच अडचण आहे तर बघायचंच नाही डायरेक्ट व्हिडिओ. कशाला रिकामटे याच्या त्याच्याजवळ बोलायचं नाही का, तेव्हा असं करतीन तसं करती, बघायचंच नाही. नाही तर डायरेक्ट मला येऊन म्हणायचं ए असे व्हिडिओ बनवायचे नाही, मग मी माझं मी बघल नाही का. काही पण येडपट चाळे करतं, आपलं वय काय, आपण वागवतो काय, काय उपयोग नाही. चला मर्दे सोडा त्यांचा विषय, तुम्हाला मी बाहेरचं वातावरण दाखवते. बघा पाऊस फुलून गेला, किती दारापुढं पाणी तुंबलंय आणि सूर्याचा मस्तपैकी असा प्रकाश येतोय घरात. बघा सगळीकडे पाऊस येऊन गेलाय आणि झाडांना तर इतकं छान असं म्हणजे फुला कळ्या लागले. हे बघा पूर्ण अंगण आता झाडून घ्यायचंय व्यवस्थित. पहिले चहा पिते आणि त्यानंतर झाडते. हे बघा किती छान वाटू राहिलं. खुशी उठली आत्ताच आणि श्रेयांशी इथं झोपेले अजून, श्रेयांश काय उठायचं नाव घेईना. तर आता आहे ना मी चहा करून घेते, चहा पिते आणि त्यानंतर भेटते. आणि अजून जर परत चहा विषय कोणाला काही बोलायचं असेल तर कमेंट करून बोला, कारण मग तेवढीच कमेंट वाचायला आम्हालाही बरं वाटतं आणि दुसऱ्यांनाही बरं वाटेल, उगाच याच्या त्याच्याजवळ बोलल्यापेक्षा. त्याच्यामुळे मग कमेंट करीत जा, मग आम्ही इकडून काय उत्तर द्यायचं ते उत्तर देऊच आम्ही तुम्हाला. तर आता परत मी तुम्हाला चहा दाखवते, चला. हे बघा इथं चहा ठेवला आहे आणि पातेल्यावरून पण बोलायचं असेल तर बोलू शकता तुम्ही, पण मला हेच पातेलं आवडतं त्याच्यामुळे मी याच्यातच चहा ठेवते. तर इथं चहा ठेवला आहे थोडासा, आता उकळून देते आणि त्यानंतर मग याच्यामध्ये दूध टाकल. आणि हे बघा इथं आहे ना दुधाची मी ना साय काढून घेत असते दररोज. तर तापून तापून या जेव्हा साय नीट याच्यात सेट होईल तेव्हा या डब्यामध्ये काढून ठेवत असते. तर आता हा पण डबा फुल भरला आहे, तर आता आपण उद्या परवा महिना कधीतरी याचं तूप बनवूच. अगोदर पण मी तूप बनव बनवलं होतं ना, त्याचा व्हिडिओ शेअर केला होता. तर आज आता हे जेव्हा बनवलं त्याचा पण व्हिडिओ नक्की शेअर करील. ते अर्धा किलो तूप झालं होतं माझं तेव्हा. आता याच्यात बघू किती निघेल. तर आता आहे ना फ्रीजमध्ये ठेवून देऊ असंच. आणि हे जे काही मी याच्या अगोदर बोलले तर ते माझे जे व्हिडिओ बघतात ते चांगल्या लोकांसाठी नाही आहे. मी कोणासाठी बोलले हे त्या जे बोललेलं असेल हे सगळं त्याला आपाप कळलं असेल त्या व्यक्तीला कोण एक्स वाय झेड आहे जी ते, तर त्यांच्या आपल्या चांगल्या सबस्क्रायबरांसाठी बिलकुल नाही येते. जे फक्त आपले व्हिडिओ फक्त नावं ठेवण्यासाठी बघतात त्यांच्यासाठी मी हे बोललेले, बाकी कोणी मनावर घेऊ नका का कोणाला बोलली की काय, जे बोललेलं असेल त्याला आपोआप लागल. तर त्याच्यामुळे बाकीच्यांनी जास्त टेन्शन घ्यायचं नाही. आणि त्याच कारणामुळे मी व्हिडिओ इतके दिवस बनवत नव्हते, म्हटलं उगाच हसते आज, पण आत्ता विचार केला का नको, त्यांच्यासाठी जर आपण विचार करत बसलं तर आपलं काहीच होणार नाही, आपण इथले इथंच राहू. त्याच्यामुळे म्हटलं आणखीन त्यांना दाखवायसाठी आपण व्हिडिओ बनवत जाऊ. दररोज मी व्हिडिओ बनवेल आणि दररोज टाकेलच, आत्ता ह्या वेळा नक्की टाकत जाईल दररोज. का बघा बाबा नो, घरात बसले बसले तुम्ही माझ्या घरात काय चालू आहे ते बघा तुम्ही. तर आता मी सध्या चहा करते, चहा पिते आणि मग पुढचं काम दाखवते तुम्हाला सगळ्यांना.
त्यानंतर जे आहे हा व्हिडिओ जो आहे ना तो दुसऱ्या दिवसाचा आहे. तर मी माझ्या पुतणीच्या इथे गेले होते कार्यक्रमासाठी. तर तो रतनगडावर कार्यक्रम होता, गंगेचं पाणी मिरवण्याचा कार्यक्रम होता. तर मग त्याचाच कार्यक्रम होता, त्याच्यासाठी आम्ही गेलेलो होतो. तर तिथे काही थोडेफार मी फोटो काही शूट केलं आहे, तर ते पुढे शेअर केलं आहे, तर ते नक्की बघा पूर्ण आणि कसा वाटतंय कसं नाही ते नक्की कमेंट करून सांगा.
हा, ठेव मागे ठेव, सोडून दे सोडून दे, वर सोड वर, आज दे सोडून, सोड ना. चल घे खाली चाल.
तर तुम्हाला आजचा जो व्हिडिओ आहे तो कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूया पुढच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.